नमस्कार सर्वांना, लाईट मी ब्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या शाळेच्या आठवणविषयी सांगणार आहे. तर माझे बाबा म्हणजे आईचे वडील आणि आई, तर आम्ही तिघेजण जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलो. तिकडे आई आणि बाबा मला शाळेमध्ये नाव घालण्यासाठी गुरुजी, म्हणजे तेव्हा गुरुजीच म्हणत असे टीचरला, तर त्यांना सांगत होते गुरुजी यांना शाळेमध्ये टाकायचं आहे. तर हो म्हटले, टाकू द्या म्हटले. आणि माझं नाव वगैरे मला विचारत होते, तुझं नाव काय? तर मी सांगितलं माझं नाव सचिन, असं वडिलाचं नाव असं विचारत होते. तर तेव्हा सांगितले तुझं नाव काय असं कोणी विचारलं तर तुझं पूर्ण नाव सांगायचं, वडिलांचं तुझं आधी, तुझ्या वडिलाचं नंतर तुझं आडनाव वगैरे असं त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यावेळेस लहान म्हणजे 1990च्या काळामध्ये डेट ऑफ बर्थ तेवढे कोणाला ध्यान राहत होते का नाही की असं कानाला हात लावायचे आणि जर आपला हात दुसऱ्या कानाला जर पोहोचत असे तर तेव्हा ते समजत असे की हा 6 वर्षाचा झाला आहे किंवा 7 वर्षाचा झाला आहे असं. मला थोडं 6 वर्षाचा झाला असं समजत होते. किंवा आपला हात इकडून म्हणजे असं हात लावून इकडल्या हाताला लावून पाहत होते की तुमचा हात इथपर्यंत पोहोचला म्हणजे तो 6 वर्षाचा झाला असं काहीतरी त्यावेळेस ते समजत होते. तर तेव्हा मला लावायला सांगत होते, मी लावटलं, माझं पोहोचत होतं वाटायला कानाला हात. मग त्यांनी ॲडमिशन केले. आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांचं घरी जन्म झाला त्यांचं बर्थ सर्टिफिकेट कसं मिळतं तुम्हाला? कारण जर तेव्हा तुम्ही तुमचं नाव वगैरे पाहण्यासाठी किंवा तुमचं आपलं नाव काय निघालं हे पाहण्यासाठी जो आपण जातो ते ह्याच्याकडे पंडितकडे किंवा पुजारीकडे, असं काय असं मला मला माहीत नाही, पुजारीकडे एका पंडितकडे गेले ते आणि त्यांना माझं नाव, माझं जन्मनाव काय आहे, राशी काय आहे असं पाहण्यासाठी तर ते लिहून त्यावेळेस काहीतरी दिलं होतं वाटायला माझं डेट ऑफ बर्थ एका कागदावर पेपरावर रे, तर त्यांनी लिहून दिलं होतं आईपाशी, ते आईने तो कागद सांभाळून ठेवला होता. तर तो जन्मदिनांक माझा त्याच्यावर वेगळा आहे आणि TCवर माझा जन्मदिनांक वेगळा आहे. मग TCवर असं आहे की ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये शाळा सुरू होतात त्यावेळेस ते कानाला असं हात लावून पाहतात, ते हात इकडल्या कानाला पोहोचत आहे का, तर हात आपला उजवा किंवा डावा हात जर कानाला पोहोचत असेल एक हात, तर त्यावेळेस त्यांना आपलं शाळेमध्ये नाव घालत होते, घेत होते शाळेमध्ये. मग त्यावेळेस शाळा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जगळपूर हे माझं आजोळ आहे, तर मला शाळेमध्ये त्यांनी घेतलं, माझं नाव टाकलं. आणि कमालीची गोष्ट म्हणजे त्यावेळेस त्या गावामध्ये सुद्धा पहिलीमध्ये जेव्हा मला टाकण्यात आलं, माझं पहिलीमध्ये माझं ॲडमिशन केलं, तेव्हासुद्धा ID card बनत होते स्कूल लोकांचे जिल्हा परिषदमध्ये. आता मी पाहतो, आत्ता जे आम्ही शाळेमध्ये पाहतो जिल्हा परिषद शाळेला कुणालाही ID card वगैरे भेटत नाही आहे.
इकडलं पाहिलं तर त्यांच्या कोणाच्या ID card त्याला नाही आहेत. आणि अजून मी जेव्हा माझ्या गावी गेलतो तिकडं, म्हणजे आमचं आईचं सासर, त्यावेळेस माझ्या शाळेमध्ये टाकलं होतं, तेव्हा माझी ID card नव्हती, काय नव्हतं. म्हणजे इतकं ते गाव, म्हणजे माझ्या वडिलाकडचं जे गाव आहे ते खूप गरीब आहे. गरीब म्हणता सांगता येईल, खूपच गरीब म्हणता येईल सर्वजणच. ते गावामध्ये कुठल्या सुविधा नाहीत, काय नाहीत. आणि माझं आजोळ आहे ते तिकडलं खूप, मला वाटतं खूप चांगल्या सुखसुविधा. त्यावेळेस जर माझं ID card बनत असेल तर विचार करा ते गाव किती समृद्ध असेल आणि सुखसुविधा असेल. माझ्या घरी सगळंच म्हणजे राहत असे, दूध राहत असे, आई तूप राहत असेल, आजी आमची तूप बनवत असे म्हशीचं दूध काढून. म्हैस होती, आजोबांनी म्हैस घेतली होती आमच्यासाठी. म्हणजे खरंच आई जेव्हा बाळातीण होते त्यावेळेस घरचे कोणी कोणी महिला बाळातीण जर झाली असेल तर त्यावेळेस सर्वांच्या घरी एक म्हैस तरी शेळी असं राहतच असे गावामध्ये. कारण दूध हे कोणी कोणाला मागायला जात नसे त्यावेळेस, मला वाटतं मी लहान लहान असताना तरी. कारण सर्वांच्या घरीच दूध वगैरे असायचं. एखादे कोणी असलं तर ते ते मागत असे दूध. आणि त्यावेळेस तेवढे पैसे पण कोणी घेत नव्हते, मला वाटतं ध्यान येते तर पैसे मागत नव्हते कोणी, असंच दूध देऊन टाकत होते. कारण भरपूर सर्वांच्या घरी दूध असायचं, त्यावेळी पैसे मागत नव्हते दुधासाठी. मग कारण जर मला आठवतं की कोणी दूध वगैरे आणण्यासाठी जर नसलं तरी आणायला गेलं तरी ते पैसे बिलकुल घेत नव्हते ते. कारण असं एकूण एकाला मदत करत असे. इतकं ते गाव चांगलं होतं, इतके ते माणसं चांगले होते आणि सर्व मला वाटतं शिकलेले माणसं होते, सर्व शिक्षक लोक वगैरे ते तर शिकलेले असतात, पण माणसं पण शिकलेले होते. कारण माझ्या आजोबा सध्या ते स्वतःचे सही करत असे, त्यांचं नाव गोविंद असे. जेव्हा राशन वगैरे कोण घेत असेल तेव्हा ते स्वतःची साईन मारत असे. माझे आजोबा पेपर वाचत असे, बुक वाचत असे, पुस्तक वाचत असे. आजीला माझ्या वाचता येत नाहीत खरंच. त्यावेळेस असं होतं की महिलांना जास्त वाचल्या जाऊ देत नव्हतं. पण तो हळूहळू मला वाटतं मुली वगैरे शाळेमध्ये होत्या, पण माझी आजी वाचली काय माहीत नाही, पण आजीचं नाही शिक्षण, पण आजोबाचं शिक्षण झालेलं आहे, माझ्या आईचं शिक्षण झालेलं आहे, वडिलाचं पण झालेलं आहे. आईला पण वाचता लिहिता येतं. आणि माझी बहीण पण शाळेला जात होती. पण त्यावेळेस जे माझं हां आपली गोष्ट चालली होती ID कार्डची, ID card जेव्हा माझं नाव वगैरे टाकलं, जिल्हा परिषदचं जे शाळा होती त्या शाळेचं पण नाव तिथं लिहिलेलं होतं. आणि माझं वर्ष किती ते टाकलं होतं त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेताना, ते वर्ष, माझं वय किती ते पण टाकलं होतं. आणि ते ID card त्यावेळेस बनवलेलं आहे, ते ID card आतापर्यंत जसंच्या तसं आहे ते, तितकी त्याची क्वालिटी, त्याच्यावर लिहिलेली शाई आणि तो फोटो पण जसंचा तसा काढलेला आहे. त्यावेळेस माझं ॲडमिशन घेत होते त्यावेळेस माझा एक फोटो काढण्यात आलेला होता. फोटो काढ पासपोर्ट साईजचा फोटो तिथं लावलेला होता, स्टॅम्प होता शाळेचा. म्हणजे ते इतके शाळा आणि इतके लोक ते इतकं चांगलं म्हणता येईल असं मला चांगलं म्हणता येईल, चांगलंच होते. आणि ते ID card माझ्याकडे आत्ता पण सांभाळून आहे. मी कधीतरी मी एखादी पोस्ट यूट्यूबला टाकेन तेव्हा तुम्ही पाहते. माझ्या आजोबाचं नाव गोविंद गणपत गायकवाड आणि आजीचं नाव आहे सत्यभामा गोविंद गायकवाड. माझी आजी पण खूप छान वागायला आणि प्रेमळ, आजोबा पण खूप प्रेमळ, खूप लाड करणारे, दोघं पण तितकेच लाड करणारे. आजोबा आजोबा मी तितकं म्हणते, पण तितकं माझी आजी पण म्हणायला पाहिजे. त्याला मी माय म्हणत असे. तिच्यासंग मी शेताला जात असे, शेतामध्ये आजीसंग पण शेताला देवाला जितका मी टाईम आजोबासोबत घातला तेवढा पण टाईम मी आजीसोबत पण घातला. मीच नाही, आमच्यामध्ये जेवढे माझे बहीण भाऊ होते सर्वांना त्यांनीच तेवढंच प्रेम दिलेलं आहे, तेवढंच लाड केलेला आहे सर्वांचा. माझाच म्हणून म्हणता येणार नाही, कारण सर्वांनाच केलेलं आहे. त्यांच्या पण ध्यानामध्ये आहेच माझ्या दुसऱ्या पण बहिणीमध्ये. आम्ही तिघं बहीण आणि मी एक मुलगा, म्हणजे आम्ही असं चौघंजण आहोत, तीन बहिणी आणि एक भाऊ. त्याच्यानंतर कुठला कुठला मुलगा वगैरे झाला नाही. मला आठवतं माझी एक बहीण होती, बहिणीच्या पाठी एक मुलगा झाला होता, तो वारला म्हणतात, पण झालं असेल. त्यानंतर एक मुलगी झाली, ते माझी बहीण. ते जेव्हा मला कळते तेव्हा लक्ष्मी आणि गणपती, गौरी गणपतीचे दिवस असतात त्यावेळेस लक्ष्मी बसले होते घरी. माझ्या घरी बसत नव्हते लक्ष्मी वगैरे असं काही, ध्यान नाही मला, पण बसवलं होतं की नाही की, पण आई मला वाटतं बाळातीन, मला वाटतं माझी आई गरोदर होती त्यावेळेस, म्हणून त्या वर्षी काही बसवलं होतं की नाही की ध्यान येत नाही मला. आई गरोदर असल्यामुळे बसले नसतील, कारण विटाळ वगैरे असं काही गोष्टी असतील म्हणून. तर त्यावेळेस राणी जी आहे ती रात्री जन्माला, म्हणजे रात्री कसं म्हणता येईल, थोडं 7 का 8 वाजले होते त्यावेळेस माझी बारकी बहीण, माझ्या बहिणीच्या नंतरची एक बहीण झाली ती छोटी, त्यावेळेस ती जन्माला आली ती लक्ष्मी होत बसवलं होतं त्यावेळेस. तर तिला खूप भाग्याचे भाग्याचे राहते, श्रीमंत घरामध्ये तिला देण्यात येईल असं म्हणत होते सर्वजण. मग राज करेल म्हणून तिचं नाव राणी असं ठेवण्यात आलं. राणी कोणी ठेवलं मला माहीत नाही, पण वडिलांनी ठेवलं की कोणी ठेवलं की पण तिला राणी म्हणत असे. माझं नाव लहानपणीचं मला आजोबा छगन म्हणत असे आणि माझ्या बहिणीला देवकी, मोठ्या बहिणीला तिला पिंकी म्हणून म्हणत असते, नावाने हाक मारत असे. असो, ते आजोबांचं प्रेमच असतं तसं, माझ्या आजोबांचं. त्यांनी मग पण माझं नाव ज्यावेळेस माझं टोपण नाव इकडं दुसरं होतं आणि जेव्हा मी इकडे वडिलाच्या गावी वगैरे गेलो त्यावेळेस माझं दुसरीकडं नाव टोपण नाव दुसरंच होतं असं. पण आजी जे लाडाने आपल्याला जे बोलतात ते खूप महत्त्वाचं आहे. ते नाव आपल्याला आपल्या दिमागात राहतं फिट.
आजी आजोबा मला दोघं पण खूप गोष्टी सांगत असे. ज्यावेळेस आजोबा कुठं बाहेर गेले असं असं म्हणजे कामासाठी, तर आजी आम्हाला गोष्टी सांगत असे. तेव्हा गोष्टी सांगून झोपू घालत असे. आम्ही झोपत नसे रात्री लवकरच. मग कधी लाईट नसते तर कधी अंधार असतो, तर त्यावेळेस तिने दिवा, एक बाटली असते, त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून दिवा लावून खिडकीमध्ये ठेवत असे. त्यावेळेस त्याने तो दिवा जळत राहायचा. खाली मस्त गोधडे वगैरे टाकून आई बाजावर आम्ही खाली जमिनीवर आम्ही झोपायचो. पण ते खूप छान मजा होती, ते फिलिंग होते छान. आजीपाशी झोपण्याचे, आजोबापाशी असले त्याने आजोबासंग झोपायचो. कधी कधी आजोबा मला शेतामध्ये घेऊन जायचे. एकदा झालं असं, आजोबा मला एकाने शेतामध्ये म्हणजे काहीतरी पार्टी होते, त्यावेळेस घरी सांगितले की याला घेऊन जायचं म्हटले शेतामध्ये. आजी नको म्हणत होते, नाही म्हटले काहीतरी आहे चिकन मटणाची काहीतरी पार्टी होती त्यावेळेस. त्यावेळेस मस्त गावरान कोंबडं कापलं होतं शेतामध्ये. शेत म्हणजे मळा होता चांगला खूप मोठा, एका माणसाचा होता, खूप मोठा माणूस होता. खूप खूप मोठी शेती होती ती. मला सांगता येणार नाही किती एकर होते, कारण तेव्हा मला काही कळत नाही. पण बरीच मोठी शेती होती. खूप गडी तिथं काम करायचे, बाया कामाला येत असे. म्हणजे बरीच मोठी असले फार्म असल्यासारखं होतं ते. तर ते तिथं खूप चांगलं शेड वगैरे होते, बंगला बी असल्यासारखं होता. तिथं कांदे, लसूण वगैरे, गाजरं असे ठेवण्यासाठी ते बनवलं होतं खास ते पण. तर तिथे चांगल्या लोकांनी काय त्या दिवसा वगैरे कापून भाजी बनवली होती. संध्याकाळी आमचे आजोबा, माझे आजोबा आणि मी तिथं गेलो होतो, मस्त खात होतो भाजी ते. आजोबा मस्त छान पार्टी केली आणि पार्टी केल्यावर झालं पोटभर मी पण खालो, आजोबांनी पण खाल्लं. मग त्यावेळेस घोंगडे पांघरत असे. मग घरी येते मी गोधडी वगैरे शॉल पांघरून झोपत असे चांगल. आणि जेव्हा आजोबा मला घोंगडी घेऊन, आजोबांनी पांघरून घेतलं होतं का नाही, पण मला खाली गोधडी टाकून घोंगडी पांघरत होते. मला ती खूप टोचत होते, मला झोपच येत नव्हते. मी खूप टोचायले म्हणत होते. घोंगडी ती असते तिचे थोडं ते दब्बर कसं सांगता येईल, ती ती टोचते थोडी घोंगडी लेकरांना. आता पण टोचते ती, ओरिजिनल घोंगडी असली तर ती टोचते थोडे. पण त्यामुळे ते टोचल्यानं मला ते झोप वाटत नव्हतं, ते पांघरून घेत नव्हतं मी. आजोबा म्हणत होते काय नाही होत, पांघरून घे झोप. तर मग झोपी गेलो. अजून एक दोन तास झोपल्यानंतर मला उठलो, अजून झोपच येत नव्हते. मी सांगितलं मला संडास आले. मग आजोबा उठले, मला संडासला नेले. संडास वगैरे करून आलो, का पोटभर जेवलो होतात ना. मग संडास करून आल्यावर आणखी मग झोपी गेलो.
मग तेव्हा मला पाणी वगैरे पाजून आजोबांनी मग झोपू घातलं. मग झोपलं चांगलं. सकाळी मग आजोबा असे होते काम तिथं काम करत नव्हते, जे गडी होते हाताखाली त्यांना काम सांगत होते. पण आजोबा एवढे हुशार होते बोलायला पण, सर्व काम करायला. आजोबाला सर्वच खूप साऱ्या गोष्टी माहीत होत्या. तिथं लोकांना अंदाजे किती फूट पाईप असतं तेवढं काहीच कळत नसे. म्हणजे आजोबाला ते अंदाजे किती फुटाचं असते कोणती पाईप, ते मोजमाप वगैरे सर्व मॅथ वगैरे या गोष्टी कळत असते आजोबाला. तर झालं असं, ती गोष्ट कशामुळे सांगतो की आजोबाला कसं समजत असे, कारण एक तळ्यामध्ये मोटर टाकली होती तर पाणी देण्यासाठी पाईपाचं पाईपलाईन वगैरे. तर तेव्हा पाईप या तळ्यामध्ये किती म्हणजे कसं किती पाईप जातो, मग तो एक माणूस विचारत होता. मग त्याला म्हणत होता नाही 5 का 10 फूट म्हणत होता, नाही इथपर्यंत राहते. तेव्हा मला कळालं, आजोबांनी सांगितलं 5 फूट एवढा राहतो आणि 10 फूट एवढा लांब राहतो म्हणून. मग तेव्हा बरोबर मला आजोबाचं कौतुक वाटत असे, कारण आजोबा प्रत्येक गोष्ट माहीत असायची. वायरिंग, इलेक्ट्रिकिंग असं ते करत असे कामं वगैरे, कारण ते बरेच खूपच हुशार होते त्यावेळेस, कारण ते शिकलेले बी होते आणि बोलायचे खूप. सेन्स ऑफ ह्युमर त्यांचा खूप चांगला होता. खूप म्हणजे हसून बोलायचे, खूप हसवत असे, खूप गोष्ट सांगत असे. कुठे असो त्यांची मैफिलच जमलेली असायची आजोबाची. मग मला घेऊन जात असे कुठं पण. आजोबा मला नेण्याचं कारण एकच होते, कारण जर मुलगा म्हणजे कारण मुलाला बाहेरच्या दुनिया जास्त माहिती असायला पाहिजे, त्यामुळे मला घेऊन जात होते का काय की कुठं बी हुरडा पार्टी असो किंवा काही लाया वगैरे बनवलेलं असतं पार्टी. आजोबा दारू वगैरे पित नव्हते, पण हा खाया प्यायचं जे असतं त्या गोष्टी गड्यासोबत करत असे आणि स्वतः पण त्याच्यामध्ये राहत असे स्वतः. आणि स्वतःचं पण आजोबाला शेत होतं, ते स्वतःचं पण शेत करायचे, इकडं पण पाहत होते काम. असं आजोबाचं खूप मस्त त्यांची चांगली लाईफ होते. त्यांना असं कोणाचं बंधन नव्हतं किंवा काय नव्हतं, मनमोकळे होते ते खूप. कुठं काय शेतातला माल आमचा जर झाला असेल तर ते घेऊन जायचे विकण्यासाठी आणि मला सोबत घेऊन जायचे ऑटोमध्ये सामान वगैरे ते माल असतं. एकदा काय झालं, सूर्यफूल पिकवलं काढलं होतं त्यावेळेस सर्व मी आजोबा संग शेताला जायचो. सूर्यफूल ते बदडू लागायचं, काढू लागायचं. मी माझ्या मनाने परीने काम करत असे आजोबा संग. आजोबाला खूप कौतुक वाटायचं आणि मला पण म्हणजे लाडच करायचे माझा आणि जसं काम सांगलं तसं ऐकत असे मी. त्यामुळे त्यांना खूप माझं हेच वाटायचं कौतुकच. आणि कसं असतं, जेवढं आपण लहान मुलाला प्रेम दिलं तेवढे लहान मुलं मोठ्या माणसांना प्रेम तितकंच देतात, तितकंच जीव लावतात. मग झालं असं की ते सूर्यफूल वगैरे माझी बहीण शाळेला वगैरे काहीतरी गेली असेल, मला घेऊन गेली ती तिकडं हाडोळतीला तालुक्याचं म्हणजे गाव असतं ते, तिथं विकण्यासाठी ट्रॅक्टरमध्ये टाकून. मला गारेगार त्यामुळे आईस्क्रेट म्हणतात त्याला, काय म्हणतात की माहीत नाही, पण ते लाल कलरचं गारेगार मी खूप खात असे. त्यामुळे आजोबा मला ते आवडतं म्हणून मला तेच घेऊन देत राहत असे. मग पैसे आले की मला ते गारेगार एक एक दोन दोन, माझ्या दोन हातात दोन घेऊन द्यायचे, इतका माझा लाड करायचे. काही खाया प्यायचं असलं की मला पोटभर खाऊ घालायचे. म्हणजे एकदा पायात काटा मोडल्यामुळे मला आजोबा आहे ना एक चामड्यासारखा बूट असला, मला बुटाशिवाय मग ते मला हेच करू देत नव्हते. मग हमेशा माझ्या पायामध्ये बूट वगैरेच मला घालून ठेवत असे. काय ते पोहायला जात ना, चप्पल वगैरे असायची तेव्हा बी, पण बूट मला म्हणजे काढता येऊ नये म्हणून बूट वगैरे माझ्या पायामध्ये घालून ठेवत होते आजोबा. काही करायचे, जपायचे मला. पण ऑफकोर्स त्याचे कामं पण असतात असे, म्हणजे इतकं छान बालपण वगैरे असायचं. बहिणीचं पण खूप छान गेलं. आणि मला आठवतं की ज्यावेळेस संडे असतं त्यावेळेस मी शक्तिमान पाहायला जायचो. त्यावेळेस नुकतंच काहीतरी शक्तिमान आला होता. तर काय ते तमराज किलवे, शक्तिमान असं म्हणजे डॉक्टर जयकर ते सिरियल पाहत असे. मग आजी जात देत नाही ते TV वगैरे पाहायला. माझे आजोबा मला ध्यान येतं तसं ते TV वगैरे पाहत नव्हते आजोबा तसल्या गोष्टी काही बी, कारण त्या काळात पण त्यांना ते माहीत होतं हे म्हणजे असल्या गोष्टी माणसाला म्हणजे डिस्ट्रक्शन असतं ते, म्हणजे ध्यान भटकवण्याचे असतात, ते काही कामाचं नाहीत म्हणून यांना माणसाचा दिमाग खराब होतो. त्यावेळी ते पिक्चर पण माझे आजोबा कुठला पिक्चर पाहत नसते, कुठला सिनेमा बघत नव्हते. पण ते हां, ते पेपर वगैरे वाचायचे, बुक वाचायचे, गोष्टी खूप सांगायचे माझे आजोबा. बापरे, खूप साऱ्या गोष्टी सांगायचे. खूप सारे म्हणजे लोक जेव्हा घरी येते तेव्हा खूप गोष्टी सांगायचे. किंवा गावामध्ये कोणी पोलीस वगैरे आले तर त्यांना ते स्वतः जाऊन बोलायचे, काही काम आहे का, घरी बोलवायचे त्यांना चहा पाण्यासाठी, जेवू घालण्यासाठी. आणि तेव्हा ते धाडत असे. म्हणजे त्यांनी इतके आजोबा म्हणजे हुशार होते, वळखी पाडून. मला तर स्वतःहून कोणाला म्हणजे बोलता येत नाही, पण ते स्वतःहून दुसऱ्यांना बोलायचे, लाजत नसे, भीत तर नसे बिलकुलच, पण लाजत पण बिलकुलच नसायचे. कारण खूप ते बोलण्यामध्ये माहीर होते. आणि खरं तर जग बोलणं पुन्हा जिंकलं जातं. त्याने खूप गोष्टी खूप सांगत असे, त्यांना माहीत नाही कुठून इतकं नॉलेज आलं की, पण खरंच माझे आजोबा खूप ग्रेट होते. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.